कोल्हापूर जिल्ह्यामध्ये विशेषतः पाणी टंचाईबद्दल जिल्हा परिषदचे CEO आणि महानगरपालिकेचे आयुक्त हे सगळे योग्य पद्धतीनं काम करतायत आणि अतिशय चांगल्या पद्धतीनं पहिल्यापासूनच टंचाईच्या आराखड्यावरती दर 3 महिन्याला आम्ही ज्या काही बैठका घेतो आणि नियोजन करतो त्या पद्धतीनं कारवाई सुरू आहे. सुदैवानं आजसुद्धा जे काही एकूण सगळे आपल्याला टँकरची व्यवस्था व्हायला पाहिजे त्यासाठी योग्य पद्धतीचं नियोजन चाललेलं आहे. परंतु विशेषतः कोल्हापूर शहरामध्ये आज 1-2 दिवसामध्ये आपण बघितलं असाल तर आतासुद्धा महानगरपालिकेच्या आयुक्तांना मी बोललो आहे, त्याच्यानंतर एक बैठक आम्ही घेणार आहोत. ज्या पद्धतीनं तांत्रिकदृष्ट्या जी काही काळामवाडीतला जो थोडासा तांत्रिक बिघाड झाला आहे, पण त्याच्यामध्ये कोल्हापूर शहरातल्या नागरिकांना थोडासा त्रास होतोय. तात्काळ त्याची दुरुस्ती करण्यासाठी युद्धपातळीवरती प्रयत्न चालले आहेत. आज आणि उद्यापर्यंत याच्याबद्दल निर्णय होईल. पण तरी जे काय टँकर पाहिजेत शहरातल्या कुठल्याही वार्डामध्ये या सगळ्या टँकरनं पाणी पुरवठा करण्यासाठी कुठं उणीव राहू नये यासाठी आयुक्तांना आपण सूचना दिलेल्या आहेत.
आपण पाहत आहात मावळा न्यूज 24, सर्वसामान्यांचा बुलंद आवाज.